नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 17व्या हप्त्याबद्दलचं एक अपडेट बघणार आहोत. यामध्ये काही शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाहीये, तो कुठले शेतकरी असणार आहे की त्यांना हप्ता मिळणार नाही याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. आणि हो मित्रांनो, ही माहिती आपण एका खाजगी पोर्टलवरतून घेतलेली आहे. तर चला माहितीला सुरुवात करूया. पीएम किसान सन्मान निधी योजना ही केंद्रातील मोदी सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. आता या योजनेची सुरुवात 2019 मध्ये झाली. या अंतर्गत दरवर्षी 6000 रुपये मिळतात. मात्र हे 6000 रुपये शेतकऱ्यांना एकाच वेळी दिले जात नाहीत, त्यामध्ये काही टप्पा असतो, काही वेळ लागतो. तर मित्रांनो, यामध्ये एका आर्थिक वर्षात 2000 रुपयाचा एक हप्ता याप्रमाणे एकूण 3 हप्त्यामध्ये ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होते. आता या योजनेच्या म्हणजेच पीएम किसान सन्मान निधी योजनेचे एकूण 16 हप्ते पात्र शेतकऱ्यांना देण्यात आले आहेत. विशेष म्हणजे आगामी 17व्या हप्ता संदर्भात देखील एक मोठी माहिती समोर आली आहे. ती माहिती म्हणजे अशी आहे की मिळालेल्या माहितीनुसार पुढील 17वा हप्ता हा जून किंवा जुलै महिन्याच्या सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची खात्री दर्शवली जात आहे. आणि यामध्ये म्हणजेच खरीप हंगामात शेतकऱ्यांना या योजनेचा म्हणजेच या योजनेतून जे येणाऱ्या पैशाचा मोठा उपयोग होईल. तथापि या योजनेचा लाभ 7 गटातील म्हणजेच शेतकऱ्यांना मिळणार नाही आहे. आता या 7 गटातील शेतकऱ्यांना मिळणार नाही म्हणजे कसा, तर आज आपण या योजनेच्याच म्हणजे पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाही याच्याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचा हा लाभ कोणाला आणि का नाही मिळणार याच्या संदर्भात ज्या कुटुंबातील सदस्य आधीच ह्या योजनेचा लाभार्थी म्हणजेच पीएम किसान योजनाच्या बेनिफिशरी आहेत आणि त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे या योजनेसाठी वडील आणि मुलगा यापैकी फक्त एकच व्यक्ती पात्र राहणार आहेत. ज्या दुसरा जो आहे तो ज्या स्वतःची शेती योग्य जमीन नाही त्यांना देखील ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे जे भाडे तत्वावर शेती करतात त्यांना सुद्धा लाभ मिळणार नाही. तसेच या अर्जदाराचे वय 1/2/2019ला 18 वर्षापेक्षा कमी असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे या योजनेची अंमलबजावणी सुरू होत असताना ज्या शेतकऱ्यांना वय वर्ष 18 पूर्ण असेल त्यांनाच लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्यापही eKYC PM Kisan KYC पडताळणी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना या म्हणजेच त्यांना आणि ज्या जमिनीची पडताळणी झालेली नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य केंद्र राज्य सरकारचे विभाग आणि प्रादेशिक कार्यालयात सार्वजनिक उपक्रम, वर्तमान माजी अधिकारी आणि कर्मचारी, चतुर्थ श्रेणी कर्मचारी वगळता कोणत्याही सरकारी संलग्न स्वयंत संस्थेचे कार्यरत किंवा निवृत्ती अधिकारी कर्मचारी आहेत अशांना याचा लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य संविधानिक पदे भूषवत आहेत आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्य केंद्र राज्याचे माजी वर्तमान मंत्री राहिलेले आहेत अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्यांना गेल्या वर्षभरात आयकर भरला असेल अशा शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, ज्या कुटुंबातील सदस्य डॉक्टर, इंजिनियर, वकील, चार्टर्ड अकाउंटंट व तसंच वास्तुविशारद ज्यांच्याशी संबंधित व्यावसायिक संस्थेमध्ये नोंदणीकृत आहेत आणि प्रॅक्टिस करत आहे अशा शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, हे मुद्दे होतात, त्यामध्ये तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.